मार्केटिंग चॅलेंजेस काय काय आहेत? मार्केटिंग चॅलेंजमध्ये विकण्याचे चॅलेंजेस आहेत, ब्रँडिंगचे चॅलेंजेस आहेत, क्वालिटीचे चॅलेंजेस आहेत, हे विचारा सरांना, है ना. हे झाल्यानंतर जे रॉ मटेरियल त्यातून निघतं, वेस्ट मटेरियल त्यातून निघतं, त्याचं काय केलं जातं, त्याचं काय रियूज केला जातो का, रियूज करत असेल तर मग कुठं आपण त्याची विल्हेवाट लावतो, हे विचारा. हायजीनच्या बाबतीमध्ये कशी मेंटेन केलं जातं, है ना. मग इथं असणारा स्टाफ हा फुल इक्विप्ड इक्विप आहे का, टेक्नॉलॉजी म्हणजे जे काय पाहिजे त्याची क्वालिटी, त्याचे स्टाफ तसे आहेत का, रँडमली आहेत, हे क्वेश्चन्स करा तुम्ही, कारण की माहिती काढून घ्या, है ना. हे करा. हायजीन कशी मेंटेन केली जाते, प्रोसेस कशी केली जाते हे समजून घ्या, प्रोसेस तुम्ही बघितली जाते, है ना. ह्या सगळ्या गोष्टीच्या अँगलनं ह्यांना क्वेश्चन्स करा. चला, कोण येते पुढे? ज्यांना केलं नाही.
नाही, मी सांगतो त्यांना क्वेश्चन करण्याचा विषय सांगतो तुम्हाला. अं, आम्ही पाचशे ते सहाशे लिटरच्या वर खवा करत नाहीत, कारण आमच्याला आम्हाला थोड्या कंपनीचे बंधन आहेत, कारण आम्ही एका कंपनी संग काम करतो. पण आता काय झाला विषय की बसल्या बसल्या आम्ही लॉकडाऊनमध्ये हे प्रोसेस तयार केलं की काहीतरी आपल्यापाशी असलं पाहिजे, कारण त्यावेळेस आम्हाला भरपूर चॅलेंज होते. कुणी कंपनी दूध नेत नव्हतं, काय करावं हा प्रश्न होता. त्याच्यामुळे आम्ही हा उभा केलेला प्रश्न होता. आम्ही एक पाचशे ते हजार लिटरच्या वरी करत नाहीत. मागणी भरपूर आहे, मागणी भरपूर आहे, पण आम्हाला जे दुधाचा रेट मिळतो त्या रेटमध्ये बाजारात भाव भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय जास्त करत नाहीत. जास्तीत जास्त एक पाचशे ते सहाशे लिटर प- खवा उद्योग करतो आणि तो दोनशे रुपयाप्रमाणे आम्ही मार्केट विकतोय. मला विचारतो की एकशे सत्तर येरमाळा चालू आहे, एकशे रुपयांनी चालू आहे, कारण आम्हाला ते पोय- कारण आम्ही ते क्वालिटी देतो. ज्यांनी आमची क्वालिटी असेल बी आम्हाला मागवतात आपल्याकडे उदा- हे आमचा एक छोटासा प्रयत्न आहे हा खवा उद्योग करण्याचा, पण त्यात आम्हाला म्हणावं असं यश बी आलं नाही आणि आम्ही तिथपर्यंत पोचलो पण नाहीत. क्वालिटी आहे, मागणी भरपूर आहे, पण आज मजुराची कंडिशन असेल किंवा तेवढं ते बनवणं म्हणजे आपला तेवढा मोठा प्लांट नसल्यामुळे आपण एक दोनशे अडीचशे किलोपर्यंत बनवतो ते. मार्केटमध्ये तर भरपूर प्रॉब्लेम आहे. तुम्हाला आधीच सांगितलं की विकताना तुम्ही प्रत्येक कस्टमरकडे जाताना ज्याला पैसे द्यायचे नाहीत ती म्हणतो काल तुमचा माल खराब आला होता. आणि हे फेस करताना चार पाच लाख रुपये आमचे मार्केटमध्ये बुडालेले आहेत. आणि नंतर आत्ता जे आम्ही बिझनेस करतो पैसे टाकलं तरच माल देतो, नसता मालच देत नाही, विकायचाच नाही आम्हाला. भरपूर चॅलेंज आहेत, पण त्याला आर्थिक बाजू बी भरपूर मजबूत लागते. आपली आर्थिक बाजू मजबूत नाही आहे. सहज कोणी येऊन धक्का मारला तरी आपण पडून जाताना ह्या उद्देशानं आपण ह्याची वाटचाल करतोय, दम्मा दम्माने चाललेलो आहोत त्याच्यात. त्याच्यामुळं अजून काय असलं तर विचारा तुम्ही.
काय क्वेश्चन आहेत काय विचारा.
कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा.
स्टोरेज वगैरे कसं काय विचारा.
धन्यवाद चेअरमन साहेब.
बंद करा बरं.
आम्हाला सध्या वाटलं नव्हतं की हे या माणसानं ह्या माणसानं खरोखरच शून्यातनं जग निर्माण केलेलं आहे, हे वास्तव आहे.
चर्चा करू.
कारण ज्यावेळेस त्यांनी सुरुवातीला डेअरी चालू केली होती त्यावेळेस फक्त एक गाय होती त्यांच्याकडे, कारण आम्ही दोघं एकाच गावातले रहिवासी आहेत, त्याच्यामुळं त्यांचा शंभर टक्के वास्तव मला माहीत आहे. आणि शून्यातून जग निर्माण करणं एवढं सोपी गोष्ट नाही. या माझ्या गावातील दूध संकल संकलन केंद्राला या बाहेरून विविध कॉलेजमधनं जे व्हिजिट दिलेले आहेत ते खरोखरच आनंदाचे आणि आभार मानण्यासारखी गोष्ट आहे. आणि आमचे चेअरमन, मला वाटत नव्हतं की ते इतके सुदृढ झालेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रश्नाला त्यांनी अतिशय सहजपणे उत्तर दिलेलं आहे. मी या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अशी विनंती करू शकतो, मी बातमी तर अर्जंटच सोडतो, त्याच्यात काही विषय नाही, परंतु बातमी बघत असताना नुसती बातमी बघून सोडू नका. महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. मी ज्ञानोबा येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.